दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने चांगलं काम केलं असेल कोरोना काळात, त्यावेळी त्यांचं कौतुक पण झालेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं रुग्णांनी आभार मानलेले आहेत. पण घटना घडल्यानंतर ते जर दोषी असतील तर त्यांना दोषी म्हणून ट्रीट केलं पाहिजे किंवा त्यांना ती समज आंदोलनं ती त्याचं समर्थनच केलं पाहिजे. ही घटना घडल्यानंतर मला वाटतं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात मेधाताईंची तेवढी नाराजी कुठं व्यक्त झालेली मला तरी दिसलेली नाही, ती पण तेवढ्याच पद्धतीने व्यक्त व्हायला होती. खरं तर काही प्रमाणात यामुळे भाजपची पण कोंडी या मुद्द्याच्यामुळे झालेली आहे.
हो. हम्म.
एकंदरीतच कोथरूडमधले जे काही नेते मंडळी त्यांनी सुद्धा बघा ज्या काही रिॲक्शन उमटल्या त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया काहीशा सावध होत्या.
हम्म. हम्म.
मला वाटतं त्या त्या घटना किंवा त्याच्या काळानुरूप त्यांनी ते उल्लेख केलेले आहे, त्याला लगेच भाजपमध्ये दोन गट असा उल्लेख करणं फार घाई होईल, कदाचित हे मिटून जाईल, हे तात्पुरतं पण असू शकतं.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल इथे उपचारासाठी गेलेल्या एका महिलेचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. आता या प्रकरणानंतर याचे पडसाद सगळ्या महाराष्ट्रात उमटत आहेत आणि अनेक नवीन विषय, अनेक नवीन चर्चा आणि अनेक नवीन वाद या अनुषंगाने समोर येत आहेत. मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जे काही घडलं त्या सगळ्या प्रकरणाची आता सरकारकडनं चौकशी केली जाणार आहे. पुणे महानगरपालिकेकडनं देखील त्यांना अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या चौकशीमधनं जे समोर यायचं ते सत्य समोर येईल. पण या प्रकरणाच्या अनुषंगाने पुण्याच्या राजकारणात विशेषतः भाजपच्या गोटात नवीन नवीन गोष्टी घडताना दिसत आहेत. आणि तशीच एक घटना म्हणजे पुण्यातल्या राज्यसभेच्या खासदार medhakulkarni यांनी भाजपच्या शहराध्यक्ष असलेल्या धीरज घाटे यांना एक पत्र लिहिलं आहे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जी काही घैसास हॉस्पिटलची तोडफोड केली होती त्याबद्दल त्यांनी निषेध नोंदवला आहे. या सगळ्या मागचं राजकारण काय आहे आणि नेमक्या गोष्टी दिसत आहेत तशाच आहेत का, त्यामागं वेगळं काहीतरी दिसतंय आणि भाजपची एकूणच दीनानाथ मंगेशकर प्रकरणामध्ये कोंडी झालेली आहे का, अशा अनेक प्रश्नानिमित्ताने समोर येत आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुण्यातले पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग सांडभोरजी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्सच्या प्लॅटफॉर्मवरती.
नमस्ते. नमस्ते.
तुम्ही या सगळ्या घटना अर्थात बघताय, पुण्याचं राजकारण गेली अनेक वर्ष बघताय. हे सगळं प्रकरण जर का बघितलं तर असं दिसतंय भाजपचाच आमदार, त्याचाच PA आणि भाजपचेच कार्यकर्ते जाऊन नंतर तोडफोड करतात आणि नंतर भाजपचाच एक खासदार त्याच्याविरुद्ध निषेध करतो, ते पण भाजपच्या शहराध्यक्षांकडे. तर काय वाटतं तुम्हाला, भाजपची या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रकारची राजकीय कोंडी झाली आहे का?
निश्चितपणे मला वाटतं एकंदरीतच या सगळ्या प्रकरणाचं थोडंसं बारकाईने बघितलं, घडामोडी बघितल्या आणि थोडासा पूर्व इतिहास बघितला तर निश्चितपणे भाजपची कोंडी झाली आहे असं म्हणायला तरी हरकत नाही आहे. त्याला आपण थोडंसं भूतकाळात जाऊ किंवा मागच्या कालावधीत जाऊ. एकंदरीतच हे हॉस्पिटल उभं राहिलं ते कोथरूड मतदारसंघात, एरंडवणे भागात, ज्यावेळेस मला वाटतं की हे हॉस्पिटल उभं राहायचा जो कालावधी होता तो राज्यात काँग्रेस आघाडीचं सरकार होतं. या सगळ्या प्रक्रियेत जागा द्यायची प्रक्रिया असेल वगैरे ती तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे विलासराव देशमुख असतील किंवा शरद पवार यांच्या कार्यकाळात ह्या जागा देण्याची प्रक्रिया झाली. म्हणजे स्वतः शरद पवारांनी मदत केलेली असेल, विलासराव देशमुखांनी असेल किंवा त्या त्या कालावधीत झालेली आहे. मात्र कुठंतरी ज्यावेळेस 2014च्या आधी देशात सत्ता परिवर्तनाचे काही दिसत होते, दिवस दिसत होते, त्यावेळेस स्वर्गीय भारतरत्न लता मंगेशकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पुण्यातच मला वाटतं गरवारेत एक कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यात त्यांचं एकदम जाहीर कौतुक केलं होतं. आणि कौतुक करताना ते असं पुढं म्हटलं होतं की नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान व्हावं असं त्यांनी जाहीर इच्छा व्यक्त केली होती. आणि त्यांच्या वक्तव्यावरून कुठंतरी त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादींनी मला वाटतं नाराजी पण व्यक्त केली होती जाहीरपणे की एक भारतरत्न किंवा ज्यांच्याकडं राजकारणाविरहित बघितलं जातं असा चेहरा, लता दीदींनी अशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त करणं ह्या विरोधी गटाला कुठेही पटलेलं नव्हतं. त्याच्यानंतर साहजिकच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लता दीदी यांचे संबंध काय राहिले ते आपण पाहत आलो. म्हणजे अगदी बहीण भावाचे संबंध असल्यागतच कायम ते संबंध राहिले गेले होते. त्यांचा एक जिव्हाळा होत त्या कुटुंबाशी, मंगेशकर कुटुंबियाशी होत गेला. आता हे आपण राजकारणाच्या चष्म्यातून खरं तर बघणं अपेक्षित नाहीये, कारण तो होत गेलाय, काय त्याची गणितं असतील वेगळे असतील, पण एकंदरीतच मंगेशकर कुटुंबीय, मोदी, भाजप यांचे एक जवळचे संबंध त्या काळात पुढं अगदी जुळत गेले आणि तो एक शिक्काच बसला की हे भाजपशी निगडीत किंवा त्या याच्याशी निगडीतच कुटुंब आहे. कालांतराने आत्ताही जी जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर भाजपची कोंडी झाली का, तर का याचं कारण तर ह्या सगळी पार्श्वभूमी आहे. आणि ही जी घटना घडली ती घटना ही भाजपच्या आमदाराच्या PAच्या बाबतीत घडली. खरं तर हे प्रकरण होऊन 8 दिवस गेले होते, मला वाटतं गेल्या शनिवारी ही घटना घडली आणि त्याच्यानंतर गुरुवारीही थोडंसं त्या घटनेबद्दल उघडकीस आल्यानंतर तो काय रोष व्यक्त झाला आहे. ज्यावेळेस स्वतः भाजप आमदारांनी पोलीस तक्रार केली आणि जाहीरपणे एक व्हिडिओ काढून त्यांची नाराजी व्यक्त केली की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने त्यांच्या PA कडून त्यांच्या पत्नीला ॲडमिट करण्यासाठी 10 लाख रुपयांची मागणी केली, ती दिली गेली न मुळं त्यांना इतर रुग्णालयात हलवावं लागलं आणि त्याच्यात बिचारे त्यांचा मृत्यू झाला. तर हे प्रकरण समोर आल्यानंतर काय रिॲक्ट व्हायचं हे नक्की समजतच नव्हतं, पण समाज माध्यमातून त्याची जी चर्चा होत गेली, बाकीचे सगळे राजकीय पक्ष ॲक्टिव्ह होत गेले आणि मग त्यावेळेस कुठंतरी भाजप बॅकफूटवर राहतोय का अशा पद्धतीचे एक चित्र निर्माण झालं होतं आणि मग पुढच्या काही घडामोडी घडलेल्या आपण बघितल्या.
नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण थोडंसं प्रेक्षकांना पण घटनाक्रम समजून सांगायला पाहिजे की दीनानाथमध्ये जेव्हा ही घटना उघडकीला आली तेव्हा अर्थात जनतेमध्ये खूप नाराजी पसरली आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी तिथे एक मोर्चा सारखा एक तिथं जमाव गोळा झाला आणि त्यांनी निषेधाच्या घोषणा दिल्या. पण या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या घैसास डॉक्टरांचं नाव घेतलं जात आहे की त्यांचं वडिलांचं का त्यांच्या सासऱ्यांचं एक मॅटर्निटी होम आहे जे दीनानाथ मंगेशकर पासून जवळ आहे किंवा त्याच परिसरात आहे, कर्वेनगर परिसरामध्ये.
त्याच परिसरात
तर तिथं भाजपच्या महिला आघाडीच्या ज्या हर्षदा फरांदे आहेत त्या गेल्या, त्यांच्या नेतृत्वाखाली काही महिला गेल्या आणि त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये तोडफोड केली. हे सगळं प्रकरण बघितलं तर त्या मॅटर्निटी होमचा आणि या सगळ्या प्रकरणाचा काही संबंध नव्हता, पण डॉक्टरच्या मॅटर्निटी होममध्ये जाऊन त्याची तोडफोड करणं आणि ह्याच्यामध्ये या सगळ्या वादाचं मूळ.
नव्हता, बरोबर.
आता प्रश्न त्या अनुषंगाने असा येतो की मेधा कुलकर्णी या खासदार आहेत, त्या कोथरूडच्या माजी आमदार आहेत, चंद्रकांत दादा पाटील आता आमदार आहेत, ही सगळी राजकीय पार्श्वभूमी सगळ्यांनाच माहिती आहे. पण मग मेधा कुलकर्णींनी या सगळ्या प्रकरणात रस घ्यायचं कारण काय किंवा त्यामागचं राजकारण काय?
मला वाटतं मेधाताई काल ह्या पिक्चरमध्ये जास्त आल्या. काल त्यांचं एक पत्र समाज माध्यमांवर आलं, आज त्याचे वृत्त पण प्रकाशित झाले. त्यांनी जे महिला, त्यांच्या ज्या महिला आघाडीने जे आंदोलन केलं, खरं तर ते रुग्णालयात निवेदन देण्यासाठी त्या महिला आघाडीच्या पदाधिकारी गेल्या होत्या आणि त्याच्यानंतर डॉक्टर घैसासांच्या कुटुंबियांचं जे काय हॉस्पिटल आहे त्याची तोडफोड केली आणि त्या तोडफोडनंतर जे काही प्रतिक्रिया उमटल्या त्यातली एक प्रतिक्रिया प्रामुख्याने मेधाताई कुलकर्णीची की त्यांच्याच पक्षाच्या बाबत त्यांनी एक थेट जाहीरपणे भूमिका घेतली, म्हणजे पत्र पाठवून भूमिका घेतली. त्या खरं तर त्या तोंडीही सांगू शकत होत्या, त्यांची नाराजी व्यक्त करू शकत होत्या, पण हे पत्राच्या माध्यमातून त्यांनी ती जाहीरपणे व्यक्त केली, अधिकृत भूमिका व्यक्त केली.
अधिकृत भूमिका घेतली.
मला वाटतं खरं तर मेधाताईंचा एकंदरीतच गेल्या काही वर्षातलं राजकारण सुरुवातीपासून बघितलं तर ते आक्रमकच राहिलेलं आहे. वेळोवेळी त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे आणि थेटपणे घेतलेली आहे. त्याच्यात कोण नाराज होईल का नाही हे त्यांनी कधी बघितलेलं नाही. म्हणजे अशा अनेक उदाहरणं सांगता येईल की आत्ता काही दिवसापूर्वी पुण्यातल्या चांदणी चौकाच्या उद्घाटन प्रकल्पात त्यांना नाराज म्हणजे त्यांना डावललं गेलं होतं आणि त्या डावलल्यानंतरही त्यांनी ती जाहीर व्यक्त केली. पण याच्यात हे एक चित्र आहे की मेधाताईंनी ही नाराजी व्यक्त केल्यानंतर त्या मी जे सुरुवातीला म्हटलं की त्या येतात, पण ही घटना घडल्यानंतर मला वाटतं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात मेधाताईंची तेवढी नाराजी कुठं व्यक्त झालेली मला तरी दिसलेली नाही. झाले असेल तर खरं हा म्हणजे मी पण ऐकलेलं नाही, ती पण तेवढ्याच पद्धतीने व्यक्त व्हायला होती की एखाद्या हॉस्पिटलकडून एका महिलेचा जीव जातो जिची दोन मुलं जन्माला आल्यानंतर, म्हणजे अत्यंत वाईट घटना की कुणीच या प्रकरणात मी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं समर्थन करू शकत नाही.
नाही, मी पण ऐकलं नाही अजून.
मला काय म्हणायचं की ज्यावेळेस दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने चांगलं काम केलं असेल कोरोना काळात त्यावेळी त्यांचं कौतुक पण झालेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचं पुणेकरांनी तिथल्या उपचार घेणाऱ्या रुग्णांनी आभार मानलेले आहेत. पण घटना घडल्यानंतर ते जर दोषी असेल तर त्यांना दोषी म्हणून ट्रीट केलं पाहिजे किंवा त्यांना ती समाज आंदोलनं ती त्याचं समर्थनच केलं पाहिजे, कारण ती घटनाच तेवढी वाईट पद्धतीची घटना होती आणि त्या ज्या काही राजकीय पक्षांनी आंदोलन केलं ती त्या त्यावेळेची रिॲक्शन होती, कारण ती जी काय तिडक त्या व्यक्तींना समाजात उमटली होती त्याचं ते प्रतिबिंब तिथं उमटून आलं होतं. तर मला वाटतं भाजपने काय केलं का हा आता मेधाताईंचा प्रश्न आहे.
नाही, यात एक मला वेगळा अँगल असा दिसतो की जेव्हा हर्षदा फरांदे यांनी ते आंदोलन केलं सगळं, तेव्हा त्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर गेले. हर्षदा फरांदेंनी दीनानाथमध्ये नाही आंदोलन केलं, त्यांनी घैसास मॅटर्निटी होममध्ये जाऊन तोडफोड केली. आणि चित्रा वाघ या ज्या भाजपाच्या दुसऱ्या महिला नेता आहेत ज्या मुंबईत बसतात, तसं त्यांचा डायरेक्ट पुण्याशी काही संबंध नाही आहे, पण त्यांनी ट्विटरवरनं यांना वारे रणरागिणींनो वगैरे असं सांगत त्यांचं कौतुक केलेलं आहे.
संबंध नाही.
तर कुठंतरी ह्याच्यामध्ये आता चित्रा वाघ आणि मेधा कुलकर्णी या समोरासमोर आल्यात का? कारण की मेधा कुलकर्णींचं गणित मला दिसतंय जेवढं समजतं तेवढं की मेधा कुलकर्णींच्या म्हणजे माजी त्या आमदार आहेत त्या मतदारसंघाच्या, आता राज्यसभेवर खासदार जरी असले तरी, आणि या प्रकरणातनं सगळं जो एक अँगल होता तो कुठेतरी एका ठराविक समाजाविरुद्ध, एका ठराविक जातीविरुद्ध त्यांना रोष व्यक्त केला जात होता. तर मग तो अँगल आणि चित्रा वाघ विरुद्ध मेधा कुलकर्णी असं काही राजकारण दिसतंय तुम्हाला?
नाही, मला खरं सांगू का, तसं म्हणता येणार नाही की चित्राताई विरुद्ध मेधाताई.
हम्म.
चित्राताईंनी आपल्या त्यांच्या शैलीत त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने कौतुक करायचं काम केलेलं आहे की बाबा हे झालं, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा जो काय कारभार आहे त्याच्या विरुद्ध जी काय तोडफोड झाली तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते व्यक्त केलं, कदाचित त्या पातळीवर त्या बरोबर असतील.
हम्म. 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 हम्म.
आता मेधाताईंनी जे केलं तर तुम्ही थोडंसं एका वेगळ्या अँगलनी बोललं की जो काही समाज किंवा एका वर्गालाच टार्गेट केलं जातंय.
हम्म. हम्म.
मला वाटतं आपण जो सुरुवातीला हा मुद्दा उपस्थित केला की खरं तर काही प्रमाणात यामुळे भाजपची पण कोंडी ह्या मुद्द्याच्यामुळे झालेली आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
एकंदरीतच कोथरूडमधले जे काही नेते मंडळी आहे त्यांनी सुद्धा बघा ज्या काही रिॲक्शन उमटल्या त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया काहीशा सावध होत्या, संयत म्हणूयात.
हम्म. हम्म. संयत म्हणूया आपण. हम्म.
हा, म्हणजे थोडीशी अडचण जी झाली होती त्या सगळ्याशी निगडीतच आहे, ते एक जाणवते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मेधाताईंनी जर भूमिका एक वर्ग म्हणून किंवा कम्युनिटी म्हणून घेतली असेल तर त्याच्यातही मला वाटतं कारण मेधाताईंनी आत्तापर्यंत तशी वेळोवेळी भूमिका घेतलेली आहे. म्हणजे मला थोडंसं एक उदाहरण आठवतं की 2017 पूर्वी 2017ला ज्यावेळेस जंगली महाराज रस्त्यावरील संभाजी उद्यानात नाटककार, ज्येष्ठ नाटककार राम गणेश गडकरींचा पुतळा संभाजी ब्रिगेडने हलवला होता, त्यावेळेस जाहीरपणे कोण जर भूमिका घेतली असेल पुतळा बसवण्यापासून त्या विषयात तर मेधाताईंनी घेतली होती.
हम्म. गडकरी. हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी त्यांची काय आयडेंटिटी कधी लपवलेली नाही या विषयात, त्यांनी ती भूमिका घेतली आहे. आणि कालच्या विषयातही मला वाटतं की त्यांनी ते जाहीरपणे ती भूमिका घेतलेली आहे.
हम्म.
त्या इथल्या आमदार होत्या, आता खासदार आहेत, अनेक वेळा त्या वर्गातलं ते प्रतिनिधित्व करतात, त्या त्या विषयात त्यांच्या आग्रही भूमिका असतात आणि कालच्या विषयात पण त्यांनी घेतलेली.
हम्म. हम्म.
पण याच्यात निश्चितपणे भाजपची कोंडी झाली आणि भाजपमधला जो काय अंतर्गत जो आहे एकंदरीतच जो काय कारभार त्याची ही प्रतिक्रिया उमटलेली आहे.
हम्म. नाही, मला परत प्रेक्षकांना थोडीशी अजून व्हॅल्यू ॲडिशन माहिती द्यायची की हे सगळं प्रकरण जर का बघितलं तर पुणे हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या 10-12 वर्षामध्ये भाजपाने ज्या प्रकारे पुणे मतदारसंघ, लोकसभा असेल आणि सगळी विधानसभा ज्या प्रकारे बांधलेले आहेत त्यानुसार पुण्यात त्यांचे खूप महत्त्वाचे नेते, म्हणजे अगदी मुरलीधर मोहोळांपासून चंद्रकांत पाटलांपर्यंत, म्हणजे राज्यात मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रात मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, त्यानंतर आता या खासदार आहेत, म्हणजे तिन्ही एक आमदार दोन खासदार हे कोथरूडसारख्या मतदारसंघामधून येतात आणि तिथंच ही घटना घडते. ह्याच्यामध्ये जर का आपण बघितलं असेल की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा या कोथरूडमधनं एक मागणी गेल्या दोन निवडणुकांवर सातत्याने दिसली की आम्हाला ब्राह्मण समाजाचा एक उमेदवार द्या, आणि अशी त्यांची मागणी होती अर्थात.
पाहिजे, अगदी बरोबर आहे.
म्हणजे भाजप काही त्या पातळीवरती गेलेलं नाहीये किंवा त्यांना ते दादही देत नाहीत, पण त्यांची मागणी होती हे नाकारून चालणार नाही, ही बातमी होती.
मागणी बरोबर आहे. गेलं नाही. बरोबर.
आणि मेधा कुलकर्णींनी कायम ब्राह्मण समाज हा समोर ठेवून त्यांच्यासाठी कायम जेव्हा अडचणीत असेल तेव्हा आवाज उठवलेला आहे, मुद्दे मांडलेले आहेत.
अगदी अगदी.
त्यामुळे या अनुषंगाने कुठेतरी मेधा कुलकर्णींनी हा मुद्दा उचलला असं मला वाटतं. पण ह्याच्यात आपण पुढचा प्रश्न घेऊया की जसं तुम्ही कोंडी म्हणताय तसं हे सगळ्याच नेत्यांची प्रतिक्रिया फार काही दिसत नाही या प्रकरणावरती, संयत प्रतिक्रिया तुम्ही म्हणताय. तर मग हा शेवटचा प्रश्न असा होतो की कुठेतरी कोंडी तर झालीच आहे, पण जो कोल्ड वॉर आहे भाजपमधलं किंवा एक दोन गट पडलेत का?
नाही, मला वाटतं या विषयात गट नाही पडले. मेधाताईंनी भूमिका घेतल्यामुळं असं वाटतं की गट पडले. गट काय त्या त्यावेळी भाजपमध्ये हे म्हणजे होत गेलेलं आहे की एखादं चुकीचं असेल तर त्याचे जाहीरपणे व्यक्त झाले. म्हणजे मध्यंतरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात ज्या पद्धतीचा हल्ला करण्याचा जो प्रयत्न झाला होता त्याबद्दलही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी कान टोचलं होतं की आपल्या पक्षाची म्हणजे भाजपला जे पार्टी डिफरन्स म्हणून जे ओळखलं जातं, आपल्या पक्षाची जी काय आयडेंटिटी आहे त्या अशा पद्धतीनं आंदोलनं किंवा अशा पद्धतीनं जे काही ज्या घटना झाल्या होत्या त्याचं ते समर्थन केलं नव्हतं त्यांनी. कालच्याही घटनेत मेधाताईंनी तीच भूमिका घेतली की त्यांनी तोडफोडीचं समर्थन केलं नाही. त्याच्यात मला माझा मुद्दा किंवा व्यक्तिशः मी होतो की मेधाताईंची जी दोन ही घटना घडल्यानंतर जी प्रतिक्रिया यायला पाहिजे होती मंगेशकर रुग्णालयाबाबत ती कुठं दिसत नाही, तेच थोडं हे म्हणावं लागेल. बाकी त्यांनी ज्या पत्रात जे सविस्तर म्हटलं की हे पक्षाच्या प्रतिमेला कुठेही शोभणारं नाही. त्यांनी एक उल्लेख असा केला की वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा जो काही प्रकार झालाय त्याचंही ते समर्थन करत नाही. मला वाटतं त्या त्या घटना किंवा त्याच्या काळानुरूप त्यांनी ते उल्लेख केलेले आहे, त्याला लगेच भाजपमध्ये दोन गट असा उल्लेख करणं फार घाई होईल, कदाचित हे मिटून जाईल, हे तात्पुरतं पण असू शकतं.
नक्कीच दीनानाथच्या सगळ्या प्रकरणातला रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलंय आणि सत्य काय आहे ते समोर येईल. तोपर्यंत या सगळ्या प्रकरणातल्या राजकीय घडामोडींवर आमचं लक्ष असेल. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.